नमस्ते मैत्रिणींनो, माझ्या सविता क्रिएशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण शिकूया हलव्याचे नेकलेस. त्यासाठी मी आधी अशी पेपर कटिंग करून घेतली आहे, मला हवे त्या डिझाईनमध्ये. तुम्हाला जर वेगळी करायची असेल तर तुम्ही वेगळ्या प्रकारेही थोडी वेगळी डिझाईनही करून घेऊ शकता. असं करून हा जो ग्लिटर पेपर आहे यावर मी ही आखून घेत आहे. अशा प्रकारे मी या इथे ही डिझाईन अशी आखून घेतलेली आहे. आता हे आपण कट करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपण कट करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला असा आकार मिळेल. यानंतर यावर अशा प्रकारे आपण कुंदन चिटकून घेऊया. तर या कुंदनभोवती आपण अशा प्रकारे अशी चेन बसवून घेऊया. आता या इथे आपण गम लावून हलवा चिटकून घेऊ. ठिकाणी मी अशा प्रकारे पूर्ण हलवा चिटकून घेतलेला आहे. आता फक्त ही बाजू राहिलेली आहे. तर या ठिकाणी ना या नेकलेसला असा बारीक हलवा चिटकवायचा आहे आपल्याला. हे बघून घ्या, असा बारीक. आणि या दोन्ही बाजूला आपल्याला होल करायचं आहे. तर बाजारात यासाठी आपल्याला रेडीमेड असा गोंडा पण मिळतो आणि तो जर नसेल तर दोऱ्याने कसं करायचं मी ते, ते मी तुम्हाला दाखवते.
तर इथं यामध्ये अशी मणी ओवून घेतलेली आहेत आणि इथं आपल्याला फिरकी बसवायची. या ठिकाणी फक्त आपल्याला तुम्हाला परफेक्ट माप माहीत पाहिजे की तुम्हाला किती करायचं आहे ते, कारण नेकलेस खाली उतरलेलं चांगलं वाटत नाही. जेवढं तुमचं गळ्याचं माप आहे तेवढाच इथं मणी ओवायची आणि नंतर आपण इथं फिरकी टाकणार आहोत. तर ही मणी तुम्हाला हवी त्या कलरमध्ये तुम्ही वापरू शकता. मी ही साडीच्या कलरवर वापरलेली आहेत. तर इथे आता आपण फिरकी लावायची. हे फिरकीमध्ये पण आपण एक मणी टाकून देऊ म्हणजे व्यवस्थित बसेल. आणि आता इथं गाठ देऊन घ्यायची आहे. इथे आपण दोन तीन गाठी दिलेल्या आहे, असं कट करून घेऊ आणि इथं असं वरती उडून घ्यायचं आहे. हे बघा बसली इथे फिरकी. तशीच ही आपण बाजूने आपण फिरकी बसवून घ्यायची, दुसरी बाजू फिरकीची आपण या बाजूची फिरकी बसवतोय. तर इथं पण एक छोटा मणी टाकला आहे आणि दोन तीन गाठी द्यायच्या तिथं. या ठिकाणी जा हा जो दोरा आहे त्यावर आपण कुंदन झिटकूया म्हणजे तो तो दोरा दिसणार नाही. अशा प्रकारे आपला हा हलव्याचा नेकलेस कंप्लीट झालेला आहे. तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा कसा वाटतोय किंवा आणखीन तुम्हाला कोणती वेगळी डिझाईन हवी आहे का, ते मला तुम्ही नक्की सांगा.